कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये प्रचंड उष्मा वाढत आहे. एकीकडे वाढत असलेली वृक्षतोड आणि वाढता उष्मा याचा सामना आता मूक पक्ष्यांना करावा लागत आहे. पक्ष्यांना आणि प्राण्यांना पाणी मिळावे या सुप्त उद्देशाने लांजा तालुक्यातील कुवे जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवल्या आहेत. पाण्याच्या रिकाम्या बाटल्या, बरण्या, बादल्या, करवंटी याचा वापर करत यामध्ये पाणी ठेवले जात आहे. परिसरातील झाडांवरती पाण्याची भांडी ठेवण्यात आली आहेत. पक्ष्यांना पाणी ठेवण्याचा उपक्रम शाळेपुरता मर्यादित न ठेवता मुलांनी आपल्या घरी देखील हा उपक्रम राबवला आहे.
टाकाऊ वस्तूपासून पक्ष्यांना आणि प्राण्यांना पिण्यासाठी पाणी कसं मिळेल याचा आम्ही प्रयत्न इथं केलेला आहे. यासाठी आम्ही या प्लॅस्टिकच्या बाटल्या ज्या होत्या त्या बाटल्या आम्ही शोधून काढलेल्या आहेत. त्या एका बाजूने अशा कट करून त्यामध्ये पाणी भरून आम्ही शाळेच्या आवारामध्ये अशा ह्या वस्तू ठेवलेल्या आहेत, जेणेकरून पक्ष्यांना किंवा छोटमोठ्या प्राण्यांना पाणी मिळेल आणि त्यांची तहान भागेल. त्याचबरोबर घरामध्ये अनेक अशा प्लॅस्टिकच्या अशा वस्तू आपल्याकडे असतात ज्या फक्त आपल्या तशा पडूनच असतात. त्याचा आपण या उपक्रमासाठी किंवा पक्ष्यांची आणि प्राण्यांची तहान भागवण्यासाठी त्याचा आपण उपयोग करू शकतो. तर अशा प्रकारचा उपक्रम आम्ही विद्यार्थ्यांमार्फत शाळेमध्ये राबवलेला आहे. हा उपक्रम फक्त विद्यार्थ्यांमध्येच असं नाही तर पूर्ण समाजामध्ये आपल्या गावातल्या किंवा विद्यार्थ्यांच्या घरी आजूबाजूला पण असा प्रकारचा उपक्रम राबवून पक्ष्यांना आणि प्राण्यांना पाणी मिळण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत. आणि यामध्ये आमच्या शाळेतील सगळे विद्यार्थी अगदी हिरारीने सगळेजण त्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
कोकणात उष्णता खूप वाढल्यामुळे पक्ष्यांचे खूप हाल होतात. त्यामुळे आपण एक संकल्प केलेला आहे आम्ही मुलांनी, तर घरातील प्लॅस्टिकच्या बरण्या किंवा बॉटल कट करून बाहेर ठेवलेल्या आहेत. त्यामुळे पक्ष्यांची तहान भागते, त्यामुळे त्यांचं संरक्षणसुद्धा होते.